मित्र हो, वयवर्ष पस्तीसी नंतर हे पाच पदार्थ तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करा, जेणेकरून तुम्हाला लवकर म्हातारपण येणार नाही, एजिंग इफेक्ट्स तुमच्या शरीरावरती जाणवणार नाहीत, सोबतच तुम्ही पुढचं संपूर्ण आयुष्य तंदुरुस्त आणि निरोगी राहण्यासाठी तुम्हाला फायदा होईल. हे पाच पदार्थ कुठले कुठले आहेत हे नीट लक्ष देऊन ऐका. व्हिडिओ पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, अन्यथा तुमचा हा गैरसमज होऊ शकतो, तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटा होऊ शकतो. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, बऱ्याचदा तुम्ही ऐकता की आहार हेच औषध आहे, परंतु बऱ्याचदा आपल्याला माहित नसतं की कुठला आहार घ्यावा, कुठले पदार्थ खावे, किती प्रमाणामध्ये घ्यावेत आणि ते कुठल्या वेळेला कशा प्रकारे घ्यावेत याची आपल्याला माहिती नसते. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच असे साधे घरगुती सोपे उपाय सांगणार आहे, जे पदार्थ सांगणार आहे, जे खाल्ल्यानं, ज्याचं सेवन केल्यानं तुम्हाला तंदुरुस्त राहण्यासाठी तर फायदा होईलच, सोबतच तुमच्या शरीरावरची झालेली जी झीज आहे दररोजच्या कामानं किंवा वाढत्या वयामुळे शरीरावर होणारे जे परिणाम आहेत ते तुम्हाला कमी करता येऊ शकतात आणि जेणेकरून तुमचं शरीर तंदुरुस्त राहील, तेही नैसर्गिकरित्या एकही कुठलाही नया पैसा खर्च न करता घरच्या घरी हे पदार्थ तुम्ही कशा प्रकारे सेवन करायचे हे तुम्हाला मी सांगणार आहे. मित्र हो, बऱ्याचदा पस्तीस वय वर्ष ओलांडलं की आपल्याला एक एक व्याधी जाणवायला लागते, चेहरा निस्तेज व्हायला लागतो, हाडांचे सांध्याचे आजार हळूहळू उद्भवायला लागतात, बीपी शुगरचा त्रास देखील ह्या वयाच्या नंतरच आपल्याला जाणवायला लागतो. सोबतच पचनशक्ती हळूहळू मंद व्हायला लागते, पचनाचे विकार व्हायला लागतात, पोटात गॅस होणं, करपट ढेकरा येणं, पोट व्यवस्थित साफ न होणं, पोटामध्ये दुखणं, पोट फुगणं किंवा पोटाचा आकार वाढणं, घेर वाढणं, केस गळती सुरू होणं, त्वचेवरती सुरकुत्या पडणं, खूप जास्त थकवा वारंवार जाणवणं, कुठलंही काम करावंसं न वाटणं, उत्साह नसणं, मानसिकता व्यवस्थित नसणं, एकूणच जसं जसं वय वाढतं तसं तसं आपलं शरीर आणि मन हे थकायला लागतं. आणि म्हणून तुम्हाला हे पदार्थ अतिशय चांगल्या प्रकारे या सगळ्या समस्येवरती चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या सोल्युशन काढण्यासाठी मदत करणार आहे. मग तुम्ही स्त्री असा किंवा पुरुष असा, दोघांसाठी हे पदार्थ अत्यंत महत्वाचे आहेत. सगळ्यात पहिला आणि महत्वाचा पदार्थ आहे म्हणजे आठवड्यातून किमान तीन दिवस तरी तुम्ही कुठला ना कुठला ज्यूस घेतला पाहिजे. मग त्याच्यामध्ये फळांचा ज्यूस असेल किंवा हिरव्या पालेभाज्यांचा, फळभाज्यांचा ज्यूस असेल, त्यातल्या त्यात एबीसी ज्यूस म्हणजे ऍपल, बीटरूट, कॅरेट अर्थात गाजराचा रस तुम्ही एकत्रित घेतला तर तुम्हाला अतिशय चांगला फायदा होईल. एक मध्यम आकाराचा ऍपल, मध्यम आकाराचं बीट आणि दोन छोटी छोटी गाजरं तुम्ही याच्यामध्ये मिक्स करू शकता. याचा ज्यूस तुम्ही घेऊ शकता आठवड्यातून तीन दिवस आणि ह्याच्यामुळे तुमचं शरीर आतून डिटॉक्स होण्यासाठी, नैसर्गिकरित्या शुद्ध होण्यासाठी अतिशय चांगला फायदा होणार आहे. रक्तवाढीसाठी देखील खूप चांगला फायदा होणार आहे. बहुतांश वेळेला रक्त कमी झाल्यामुळे, हिमोग्लोबिन कमी झाल्यामुळे, लाल रक्तपेशी कमी झाल्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती निस्तेजपणा येतो, चेहऱ्यावरती सुरकुत्या येतात, एकूण एकूणच सगळे अवयव थकून जातात, कारण ह्या लाल रक्तपेशीमध्ये हिमोग्लोबिन असतं आणि हे हिमोग्लोबिन रक्तातील ऑक्सिजन वाहून नेण्याची जे काही काम असतं महत्वाचं ते करत असतं. आणि जेव्हा तुम्ही अशा प्रकारचा ज्यूस पिता तेव्हा ह्या ज्यूसमध्ये असणारे जे जीवनसत्व आहेत, खनिजे आहेत किंवा आयर्न म्हणजेच लोह आहे, हे आपल्या रक्तवाढीसाठी आणि एकूणच सगळ्या अवयवांना तंदुरुस्त ठेवण्यासाठी नैसर्गिक मदत करतो. ज्यामुळे तुमचं लिव्हर असेल, किडनी असेल, हृदय असेल, रक्तवाहिनी असतील किंवा आतडी असतील, हे अतिशय चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या चांगले राहण्यासाठी मदत होते. आणि सगळ्यात महत्वाचं रक्तक्षय अर्थात ॲनिमिया नावाच्या आजारापासून तुमचा बचाव होण्यासाठी फायदा होतो. आणि जास्त नाही, आठवड्यातून फक्त कुठलेही तीन दिवस तुम्हाला हा ज्यूस घ्यायचा आहे. कधी घ्यायचा आहे तर सकाळी उपाशी पोटी शक्यतो तुम्ही घ्या. नाही जमलं तुम्हाला तर सायंकाळच्या वेळेला चार वाजता पाच वाजता हा ज्यूस घेऊ शकता. दुपारच्या जेवणानंतर साधारण तीन चार तासांनी हा तुम्ही ज्यूस घेऊ शकता. तुम्हाला नक्कीच याचा चांगला फायदा होईल. नंबर दुसरा पदार्थ आहे तो म्हणजे अद्रक. आठवड्यातून एकदा सकाळी उपाशी पोटी तुम्ही अद्रकचा रस घ्या किंवा सकाळी ब्रश केल्यानंतर उपाशी पोटी एक छोटासा साधारण अर्धा इंच अद्रकचा तुकडा तुम्ही बारीक चावून त्याचा रस गिळून टाका, चोथा देखील गिळून टाका, तुम्हाला फायदा होईल. नसेल तर अद्रकचा ज्यूस देखील तुम्ही पिऊ शकता. मात्र ह्या ज्यूसमध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. अद्रकचे तुकडे घ्या आणि ते तुकडे बारीक करून मिक्सरमधून त्याचा ज्यूस काढा. साधारण पाच ते दहा एम एल अद्रकचा रस तुम्ही निस्ता कोरा प्या, तुम्हाला नक्कीच ह्याचा फायदा होईल. त्यातल्या त्यात खास करून तुमची पचनशक्ती जी मंदावलेली आहे त्याच्यासाठी खूप चांगले रिझल्ट आहे ह्या अद्रकचे, कारण याच्यामध्ये पाचक रस जास्त तयार होण्याची, स्त्रावण्याची क्षमता असते. असं केल्यानं तुमच्या पोटाच्या संबंधित, आतड्याच्या संबंधित जर काही त्रास असतील, तुम्हाला वय वाढेल तसं होणार आहे, पोटात गॅस होत असेल, पोट गुब राहत असेल, पोट व्यवस्थित साफ होत नसेल, बद्धकोष्ठता, मलावरोध, कॉन्स्टिपेशन होत असेल, वारंवार पोटदुखी होत असेल किंवा करपट ढेकरा येत असतील, ऍसिडिटी होत असतील, तर या सगळ्या समस्यांपासून अतिशय चांगला आराम ह्या अद्रकमुळे तुम्हाला मिळणार आहे. सोबतच तुमचा पचनाग्नी वाढवतो, भूक चांगली सुधारते, खाल्लेलं व्यवस्थित पचतं आणि तुम्हाला पोटाच्या समस्या दूर राहतात. आणि खाल्लेलं व्यवस्थित पचल्यामुळं त्याचं पोषण व्यवस्थित शरीराला झाल्यामुळं शरीर देखील तंदुरुस्त राहतं, त्याला तुम्हाला थकवा जाणवत नाही. सगळ्या अवयवांना चांगलं पोषण मिळाल्यामुळे तुमचं प्रतिकारशक्ती देखील चांगली वाढते आणि तुमचा आजारी पडण्याचं प्रमाण देखील कमी होतं. तिसरा महत्वाचा पदार्थ आहे ते म्हणजे अंजीर मनुका. आता हे दोन्ही एकत्र का? एकत्र अजिबात नाही. यामध्ये एक आठवडा अंजीर आणि एक आठवडा मनुका अशा प्रकारे तुम्ही आलटून पालटून ह्या दोन्ही फळांचा समावेश करू शकता. याला आपण ड्रायफ्रुट्स असं म्हणतो. सुकवलेले अंजीर किंवा सुकवलेले काळे मनुके याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता. आता हे कसे वापरायचे तर पहिला आठवडा तुम्ही काय करा, दोन अंजीर रात्री पाण्यामध्ये भिजू घाला, अर्धा कप पाण्यामध्ये, एक कप पाण्यामध्ये, आणि सकाळी उठल्यानंतर भिजलेले अंजीर ते चांगले बारीक चावून खा आणि ते कपातलं पाणी देखील तुम्ही पिऊन टाका. उपाशीपोटी तुम्हाला हे करायचंय. तुम्हाला पोटासाठी किंवा एकूण तुमच्या रक्तवाढीसाठी, एकूण पोषण तुमच्या शरीराचं होण्यासाठी या अंजीरचा अत्यंत चांगला फायदा होणार आहे. पुढच्या आठवड्यामध्ये तुम्ही काय करा, एक पंधरा वीस काळे मनुके एक ग्लास पाण्यामध्ये भिजू घाला आणि त्याच्यानंतर सकाळी उठल्यानंतर त्याच्यातलं बी काढून हे मनुके चांगले बारीक चावून खा आणि हे पाणी देखील तुम्ही वरून प्या. तुम्हाला दोन्हीही फळांच्यामुळे तुमचा स्टॅमिना खूप चांगला वाढेल, तुमची हाडं आणि मांसपेशी अतिशय चांगली मजबूत होतील. तुमच्या शरीराला कुठल्याही कामामुळे किंवा कुठल्याही आजारामुळे जर कमजोरी आली असेल, अशक्तपणा आला असेल, वय वाढेल तसं तुम्हाला जर शरीरामध्ये निशक्तपणा वाटत असेल, थकवा जाणवत असेल तर याच्यामध्ये हा मनुका आणि अंजीर अतिशय चांगल्या प्रकारे काम करतो. यासोबतच या अंजीर आणि मनुक्यामध्ये शरीरामध्ये खास करून आतड्यामध्ये जमा झालेला जो मल आहे, जी घाण आहे, गंदगी आहे, ती नैसर्गिकरित्या बाहेर काढून टाकण्याची क्षमता असते. त्यामुळे आतड्याच्या हालचाली चांगल्या होतात, तिथं अन्न किंवा मल साचून राहत नाही, पुढे पुढे ते सरकवलं जातं आणि पोट देखील चांगलं साफ होऊन तुमच्या पचनशक्तीचं आरोग्य हे दुप्पट तिप्पट पटीनं चांगलं होतं. चौथा महत्वाचा पदार्थ आहे सर्व प्रकारच्या बिया. त्यामध्ये खास करून मग कारळा असेल, तीळ असतील, जवस असेल किंवा सूर्यफूल असेल, ह्या सगळ्या बियांचं तुम्ही तव्यावरती हलकं भाजून एक बारीक पूड करून वेगवेगळ्या भरणीमध्ये भरून ठेवा आणि दिवसभरामध्ये एक एक चमचा चहाचा चमचा तुम्ही हे तुमच्या आहारामधून जेवण झाल्यानंतर खाऊ शकता किंवा जेवणामध्ये तुम्ही मिसळून ते खाऊ शकता. या बियांच्या मध्ये असणारे जे चांगले फॅट असतात, ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स असतात, वेगवेगळी जीवनसत्व असतात, खनिजे असतात, ती आपल्याला ह्या वाढत्या वयामध्ये तंदुरुस्त राहण्यासाठी, आजारांपासून बचाव करण्यासाठी, मांसपेशी आणि हाडांच्या मजबूतीसाठी अत्यंत फायदेशीर ठरतात. ज्यामुळे तुम्हाला जीवनसत्वाच्या अभावामुळे होणारे जे आजार आहेत, म्हणजे त्वचेचे विकार असतील, केस गळती असेल, वारंवार होणारा सर्दी ताप खोकला असेल, प्रतिकारशक्ती कमी झाल्यामुळे होणारे जे त्रास आहेत, हे सगळे दुरुस्त होण्यासाठी किंबहुना त्याच्यापासून बचाव करण्यासाठी या सीड्स अर्थात तेलबियामध्ये अतिशय चांगली ताकद असते, ज्यामुळे तुम्हाला या आयुष्यामध्ये वाढत्या वयामध्ये तंदुरुस्त राहण्यासाठी चांगला नैसर्गिक फायदा होतो. यासोबतच यामुळे तुमची पचनशक्ती सुधारते, डोळ्याची दृष्टी देखील चांगली राहते, हृदय आणि रक्तवाहिन्यांचं आरोग्य चांगलं राहून तुम्हाला हृदयविकाराचा धोका देखील खूप चांगल्या प्रकारे कमी करता येऊ शकतो, तो टाळता येऊ शकतो. आणि पाचवा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे पपई. सकाळी उपाशीपोटी साधारण दीडशे ते दोनशे ग्राम पपई तुम्ही उपाशीपोटी पिकलेली खाऊ शकता, जेणेकरून तुमच्या पचनशक्तीचं आरोग्य तर चांगलं राहीलच, पण रक्तवाढीसाठी अतिशय चांगला फायदा होईल. एकूण तुमच्या रक्त तयार होण्याची प्रक्रिया अतिशय चांगली ठणठणीत राहील, रक्ताभिसरण चांगलं सुधारेल, रक्त नैसर्गिकरित्या शुद्ध होऊन स्किनवरती एक चांगला नैसर्गिक ग्लो येईल, किडनी, लिव्हर यांचं शुद्धीकरण चांगलं होईल, बॉडी डिटॉक्स होण्यासाठी अतिशय चांगला फायदा होईल. साधारण आठवड्यातून दोन ते तीन दिवस तुम्ही ही पपई खाल्ली पाहिजे. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्वाचा मुद्दा, त्या त्या सीझनमध्ये तुमच्या एरियामध्ये मिळणारी सगळी फळं, सगळ्या पालेभाज्या, सगळ्या फळभाज्या तुम्ही आवर्जून खा, कारण त्याचं असं आहे की त्या सीझनमध्ये त्या एरियामध्ये मिळणारे हे सगळी फळं, पालेभाज्या आणि फळभाज्या हे निसर्गानं आपल्याला त्या सीझनमध्ये तंदुरुस्त राहण्यासाठी निर्माण केलेले आहेत, तयार केलेले आहेत. त्याचा देखील तुम्ही प्रमाणामध्ये आस्वाद घ्या. नक्कीच तुम्हाला तुमचं वाढतं वय चांगलं एन्जॉय करता येईल, कुठल्याही आजारापासून तुम्हाला दूर राहता येईल, नैसर्गिकरित्या तुमचं शरीर हे तंदुरुस्त आणि मजबूत राहण्यासाठी फायदा होईल. आणि म्हणूनच लक्षात ठेवा, आहार हेच औषध आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही नियमित पालन करा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्या मित्र नातेवाईकांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील नैसर्गिकरित्या तंदुरुस्त राहण्याचा फॉर्म्युला कळेल, त्याच्या मागचं शास्त्र कळेल आणि ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील. व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आवर्जून लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा. ते कळवत असताना तुमच्या गावाचं नाव आवर्जून लिहा. याउपरही तुमच्या काही आहाराच्या बद्दल प्रश्न समस्या असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा, त्यावरती मी आवर्जून शास्त्रीय माहिती देणारा व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा.
कारण तुमचं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेलं लाईक, तुम्ही केलेला कमेंट हेच आमच्यासाठी टॉनिक असणार आहे, ज्या टॉनिकच्या बळावर, जीवावर आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.